आता पाहणार आहोत होळी संदर्भातल्या बातम्या. धुलिवंदन जरी उद्या असलं तरी आज अनेक शाळांमध्ये विद्यार्थ्यांकडनं रंगांची उधळण केली जाते. आज अनेक शाळांमध्ये परीक्षेचा शेवटचा दिवस होता, त्यामुळे सुट्टीचा आनंद आणि होळी सण विद्यार्थ्यांनी एकत्र साजरा केला. यावेळी मुंबईतील बालमोहन विद्यामंदिराच्या विद्यार्थ्यांशी संवाद साधलाय आमचा प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांना.
आजच होळीचा आनंद बच्चे कंपनीकडनं शाळांमध्ये साजरा केला जातो. एकमेकांवरती कलर रंग लावला जातो आणि हा होळीचा आनंद साजरा केला जातो. आपल्यासोबत बालमोहन विद्यामंदिरातील काही विद्यार्थी आहेत ज्यांच्या माध्यमातून आज त्यांच्या शाळेत होळी आणि धुलिवंदन साजरं करण्यात आलं. त्यांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. काय नाव आहे तुझं आणि तुला होळी किती आवडते?
खूप जास्त आवडतं.
का बरं?
मित्र असतात.
इतर वेळी नसतात?
नसतात. एक्झाम.
अच्छा, तुला काय वाटतं आज?
आता हा आज चांगली होळी आहे.
अच्छा,
माझं नाव आरोही पागधरे. मला होळी अतिशय आवडते आणि आज माझी एक्झामही संपली आहे, तो डबल आनंद. हॅपी होळी.
पण तुम्ही स्कूलच्या युनिफॉर्मवर होळी खेळलात सगळेजण.
नसही नवीन घ्यायचंच आहे.
अच्छा, म्हणजे आजपासून तुम्हाला सुट्ट्या लागणार आहे.
हो.
मग आज तुम्ही होळी खेळलात, उद्या पण खेळणार आहात?
हो.
हो.
पाणी.
तुझी काय प्रतिक्रिया आहे होळीबद्दल? तुला किती होळी आवडते आणि आज तुम्ही शाळेत सगळे एकत्र होळी खेळलात?
मला होळी खूप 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 आवडते.
अच्छा, पण धुलिवंदन उद्या आहे, तुम्ही शाळेत आजच होळी खेळलात, उद्या खेळणार नाही का रंग?
आज एक्झाम संपले म्हणून आज खेळणार, पण उद्या पाण्याने खेळणार.
अच्छा, पण तुम्ही पाण्याने होळी खेळणार.
आज
आपण जर बघितले तर सतत सांगितलं जात आहे की पाणी आपण वाचवलं पाहिजे, झाडांसाठी पाणी, ग्लोबल वॉर्मिंग वाढतंय, तर मग आता पाणी तू उद्या पाण्याचा अपव्यय करणार?
नाही, थोडंसंच वापरणार.
तुम्ही आज होळी खेळला, काय कसं वाटतंय? कोणाकोणाला रंग लावला, कोणाला आनंदाने लावला आणि कोणाला रागाने लावलाय?
सगळ्यांना.
सगळ्यांना रागाने लावलाय.
नाही, सगळ्यांना आनंदाने.
रागात कोणाला तरी लावला असेल ना जबरदस्ती, फेक अंगावर फेक वगैरे लाव.
लावला.
हा.
आपण बघतोय ह्या सगळ्या बच्चे कंपनीच्या माध्यमातून आज होळीचा एक अनोखा आनंद या ठिकाणी व्यक्त करण्यात आला. रंगाची उधळण करत हा होळीचा सण साजरा करण्यात आला आहे. कॅमेरा पर्सन प्रतीक जाधवसह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.